विचार करा, तुम्हाला तुमच्यासारखा दिसणारा माणूस जर भेटला तर, की जो तुमच्यासारखा चालतो, तुमच्यासारखा बोलतो, ऐकायला मजा वाटते ना पहिल्यांदा, पण तो तुमच्या आयुष्यात आला तर? आजची गोष्ट हीच आहे. आजच्या गोष्टीचं नाव आहे दुहेरी. मला सगळे वेड्यात काढतात, पण मला माहिती आहे या घरात मी एकटा नाही आहे, मी एकटा नाही आहे आणि मी वेडाही नाही आहे. सगळ्यांना मी सांगून चुकलो, किती लोकांना सांगितलं की माझ्याबरोबर घरात कोणीतरी आहे, कोणीतरी आहे, पण लोकांना पटत नाही, अजिबात पटत नाही. पाहिलं, आत्ता पलीकडच्या बेडरूममध्ये आवाज ऐकलं, कोणीतरी तिथं काहीतरी करतंय. पाहिलं, आवाज ऐकला, पाहिलं ना, बाथरूमचा दरवाजा उघडला. मी सांगतोय मी घरात एकटा नाही आहे, पण कोणाचा विश्वासच पटत नाही, कोणी विश्वास ठेवतच नाही माझ्यावर. रोज हेच चालू आहे. मी सकाळी उठतो, मी आवरायचं म्हणून आव जातो, असं वाटतं बाथरूममध्ये आत्ताच कोणीतरी आंघोळ करून गेलं. बाहेर आलं किचनमध्ये असं वाटतं की कोणीतरी आत्ता काहीतरी तिथे बनवून गेलं, कोणीतरी काहीतरी खाऊन गेलं. माझे कपडे ऑफिसवरून आले की असे अस्ताव्यस्त पडलेले असतात. मी मी नाही ठेवत असं सगळं, माझं सगळं असं वेल ऑर्गनाईज असतं. हे करतं कोण? मी तर नाही करत ना. मी सांगतो ना, घरात माझ्या व्यतिरिक्त कोणतरी आहे आणि मी जसं करतो ना सगळं तसंच करतो तो, सगळं तसंच. चहाचा कप तिथेच असतो, कोणीतरी आधीच चहा पिऊन गेलेला असतं. मला मला नाही माहिती. मी नेहाला पण फोन केला, एवढं एवढं प्रेम केलं तिच्यावर मी, ती पण वेडा समजते मला. आणि कदाचित तुम्ही लोक पण मला वेडा समजाल. ते बघ, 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 परत परत बघ, ऐकला आवाज? आत्ता वरचा गच्चीचा दरवाजा उघडला. तसंच पाहिलं, मी शिट्टी मारतो तशीच कोणतरी शिट्टी मारताय. कोणीतरी आहे. डॉक्टर कामत पण मला वेडे समजतात. म्हणतात स्ट्रेस खूप झालाय मला, ह्या एन्झायटीच्या गोळ्या घे. गोळ्या घेऊन काय करायचं? स्लीपिंग टॅबलेट्स देतात, तेवढ्यापुरतं झोप येते मला. पण परत दुसऱ्या दिवशी तसंच. आणि आता मला हे जगणं असह्य झालेलं आहे. आता नाही जगू शकत मी असा. जाऊ दे, रात्र खूप झाली, झोपावं आता. झोप तरी काय येणार म्हणा. चला झोपूया. निकेतन सुखेजा, झोपूया. कोणीतरी आवाज दिला मला, कोणीतरी आवाज दिला. कोण आहे? तुला माहिती करून घ्यायचं होतं ना की कोण आहे तुझ्या घरात ते. इकडे बघ. हम्म, बरोबर, आरशात बघ, आरशात. तू बोलू कसं शकतोस? अरे <laughs> जसं तू बोलू शकतोस तसं मी बोलू शकतो. जुळे भाऊ असतात ना तसं. नाही नाही नाही, हे नाही नाही, हे माझं गोंधळ डोक्यातले. हे तू नाहीयेस, तू अस्तित्वात नाहीयेस. नाही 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 नाही, मी आहे निकेतन, मी आहे, मी आहे. तुझा विश्वास नाही ना? बघ, ये, हात लाव मला. साधा विचार नाही का रे तुझ्या डोक्यात?
सगळे तुला असं म्हणतात की तू वेडा आहेस, तू वेडा आहेस, तू वेडा आहेस. तुला कधी असं नाही वाटलं की खरंच एकदा मला भेटावं? किती वेळा तुझ्यासाठी खुणा ठेवल्या मी. तू खाली असलास की मी गच्चीत फिरत बसायचो, माझे पावलांचे आवाज, बाथरूममध्ये शॉवर, तू आवरत असलास की बेडशीटची अदलाबदल. पण तुला सगळं ते खोटंच वाटलं. म्हटलं तर बघूया, स्वतःच तुझ्यासमोर येऊ. पण तू तू आहेस कोण? तू कोण आहेस? हा निकेतन सुखेजा. मी पण निकेतन सुखेजा आहे. मी तू, तू मी. नाही नाही नाही, हे हे खोटं आहे, हे खोटं आहे, हे हे सगळं खोटं आहे. एक मिनटं, एक मिनटं, हे सगळं. तू माझी शिट्टी नको मारू, ही माझ्या आवडीची शिट्टी आहे. अच्छा बर, नाही मारत. नेहा शर्माशी फोनवर बोलू. Hi baby, how was the night? We enjoyed a lot on the weekend. काय करायचं? परत क्रॉस रॉक्समध्ये जाऊन दोन दोन विस्कीचे पेग मारायचे का? तुझी ती ट्रिपल थ्री फोर नावाची बुलेट, त्याच्यावर तिला बसून लॉंग ड्राईव्हला घेऊन जायचं, लांब, एकदम लांब. आणि लांब गेल्यानंतर अंधारात कुठेतरी बसून तिचा फायदा घेऊन तिचा किस करायचा प्रयत्न करायचा. काय करू सांग ना मी, काय काय करू? हे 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 तुला सगळं कसं माहिती? अरे तेच तर सांगतोय. तू मी आहेस आणि मी तू. मी आयुष्यभर तुझ्या बरोबरच होतो निकेतन, तुला नाही कळलं. <laughs> तुला कधीच नाही कळलं. पण माझं अस्तित्व मला दाखवायचं होतं निकेतन. माहितीये, मी विलन नाहीये रे तुझ्या आयुष्यात, मी विलन नाहीये. पण जेव्हा जेव्हा तुला प्रॉब्लेम्स आलेत ना, तेव्हा मी उभा राहिलोय. मी हा खंबीर निकेतन उभा राहिलाय. पळपुटा तू आहेस.
पळपुटा तू आहेस. नेहाला प्रपोज मी केलं, फिरवतोयस तू. नेहाला पटवलं मी, फिरतोयस मात्र तू. बॉसशी भांडलो मी, नोकरी मात्र तुझी वाचली. हुशारीने सगळ्या जगाशी मी लढलो, जगतोयस मात्र तू. का मग मी आत थांबायचं का? मलाही हक्क आहे ना बाहेरून या जगात जगायचा, नाही का निकेतन? आणि मजा बघ, मी एकटा एवढं करू शकतो. आपण जर दोघं असू तर किती मजा ना. तू नेहावर पण मजा कर, मी ऑफिसला जाईन, तू घरी निवांत बस, मी सगळी कामं करीन तुझी. निकेतन बनून तू ऐश कर, तुझं आयुष्य मी जगेन. अरे जगात कोणालाही असं नाही मिळत. नशीबवान आहेस, नशीबवान. मी आलोय तुझ्या समोर, ऍक्सेप्ट कर. नाही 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 नाही, हे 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 नाही, हे हे चुकीचं आहे. तू नाही आहेस, तू अस्तित्वच नाही आहेस. किती दिवस माझं अस्तित्व नाकारणार निकेतन? जॉन निकेतनचं अस्तित्व किती दिवस नाकारणार? बघ, एक दिवस, एक दिवस मला जगू दे. बघ, तुझ्या आयुष्यात असे फरक घडून आणतो मी. ये, ये जवळ ये. हा, अजून थोडा पुढे. बघ, हात थोडा थंड लागतोय माझा, पण बघ सेम टू सेम दिसतो आपण. अरे तुझी कार्बन कॉपी समज ना मी, पण हा थोडासा तुझ्यापेक्षा हुशार. <laughs> नाही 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 नाही, तुला बावळट नाही म्हणते मी, पण या जगात थोडं हुशार राहावं लागतं रे. त्यामुळं आता माझं ऐक, किती मस्त वाटतंय निकेतन मला. आत्तापर्यंत नुसता असा लपून छपून सगळं करत होतो मी. अशी चिडचिड व्हायची माझी. तू बेडरूममध्ये असलास की मला हॉलमध्ये, तू हॉलमध्ये की मला गच्चीत, तू बाथरूममध्ये असलास की मला असं इकडे तिकडे इकडे तिकडे नुसतं जावं लागायचं. पण आता बघ, now I am free. तू तू माझ्यासारखंच दिसतोस. तुझे हात पाय सगळे माझ्या माझ्यासारखे आहेत. तू तू को कोण आहेस तू? तुझा भास नाही आहे हा निकेतन. आजच्या रात्री मला बरं वाटलं आपण दोघं भेटलो. किती दिवस या आरशात अडकून होतो मी Niketan. Now I am free. थांब जरा, मला मोकळा श्वास घेऊ दे निकेतन. मला हलता येत नाहीये. ए तू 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 कोण तू कोण आहेस? मला हलता येत नाहीये. बघ ना जरा कसं वाटतं आरशात उभं राहून ते. मूर्ख आहेस तू, महामूर्ख. मगाशी मी बोलवलं ना तेव्हा तू आरशाच्या जवळ नको यायला पाहिजे होता आणि मला हात तर बिलकुल लावायला नको पाहिजे होता. तू चुकून मला हात लावलास, आरशातून मी बाहेर, तू आत. हा, आता थोडं फक्त चेंज झालंय. आता मी डावखुरा आणि तू उजव्या हाताने सगळी कामं करतोस. जरी काय झालं तर तुझं प्रतिबिंब आहे ना मी. तू जे करणार त्याच्या ऑपोजिट मी. त्यामुळे आता तू आरशात राहा आणि मी मस्त लाईफ एन्जॉय करतो. त्या सहा बाय तीनच्या आरशामध्ये राहून राहून कंटाळलो होतो रे मी. आणि चला तू जेव्हा पाहिजे तेव्हा कधी त्याचा भस्कन आरशात यायचास. जिथं कुठे असेल मी तिथून मला यायला लागायचं की तुझ्यासारखं मला असं हातवारे, भांग पाडणं, चेहरा बघणं, हे सगळं करायला लागायचं. ही चूक नव्हती करायला पाहिजेस तू. माझं अस्तित्व तुला जाणवलं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. पण आज <laughs> मूर्ख माणसा, तू मला येऊन हात लावशील हे मला वाटलं नव्हतं. आता बस बघ कशी मजा वाटते ते सहा बाय तीनच्या आरशात. Now I am set free.
आता मी माझ्या पद्धतीने आयुष्य जगणार. आयुष्यात जे जे निकेतन नाही करू शकला तो हा निकेतन करणार. Bye, happy mirroring. आणि हो, जी तू चूक केलीस ती मी परत नाही करणार. मी कधीच आरशात येणार नाही. त्यामुळे तू त्या दुनियेत राहा आणि मी ह्या. बरीच वर्ष उलटून गेली, तो आरसा पण आता तुटला. निकेतन अजूनही वाट बघतोय की कधी तो आरशासमोर येईल आणि त्याला खऱ्या दुनियेत येता येईल. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. तुम्हाला नक्की ही गोष्ट आवडली असेल. जर ही गोष्ट आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच जण चॅनलला सबस्क्राईबच करत नाहीत, नुसत्या गोष्टी बघतात. तर प्लीज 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 मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या वेळेला नवीन गोष्ट घेऊन. धन्यवाद.